तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे पापड. तर आपण इथे 1.5 किलो साबुदाणे रात्रभर पाण्यात 8 तास भिजून घेतले. इथे आपण पाणी गरम करून घेतलंय. आता आपण इथे लाल मिरची वाटून घेतली आहे, ती आपण गरम पाण्यात टाकून घेऊ. आता आपण या चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. आता यात आपण थोडे थोडे साबुदाणे टाकून घेऊ. आता आपल्याला ह्याला छानपैकी शिजवून घ्यायचंय. आता आपले हे मस्त तयार झाले. गॅस आपण बंद करून घेतलाय. आता आपण इथे उन्हात कागदवरती मस्त गोल शेपमध्ये टाकून घेऊ हे. अशा गोल आकारामध्ये आपण हे टाकून घेऊ मस्त. आपले पापड छान टाकून झाले आहेत. आता आपण 4 ते 5 तास मस्त उन्हात वाळत घालू ह्याला.
आपले पापडे आता मस्त वाळून झालेले आहेत. हे बघा, असे छान वाळले पाहिजे. तर आता आपण पापडे तळायला नेऊ. तर आपले साबुदाण्याचे पापडे मस्त तयार आहेत, खूप छान फुगलेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तोडून दाखव.